Baramati Loksabha निवडणूक 2024मध्ये नेमकी कोण बाजी मारणार आणि येथील मतदार कोणाच्या पारड्यात आपलं दान टाकणार आणि मतदारांचा कौल कसा असणार? नमस्कार, मी राहुल आणि तुम्ही पाहताय माणदेश प्राईम. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. देशातील काही मोजके लोकसभा मतदारसंघ असे आहेत की जेथे विशिष्ट घराण्याचे अनेक वर्षे वर्चस्व राहिले आहे. असे मतदारसंघ देशभरात कायमच चर्चेत असतात. तेथे परिवर्तनाची हाक प्रत्येक निवडणुकीत विरोधकांकडून दिली जाते. प्रत्यक्षात मात्र प्रस्थापितांचाच विजय होतो. असाच एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे Baramati. पवार कुटुंबियांचे कायमच राजकीय वर्चस्व असलेला मतदारसंघ म्हणजे Baramati. राजकीय स्थित्यंतरामुळे ज्येष्ठ नेते Sharad pawar यांनी सर्वप्रथम 1984मध्ये येथून लोकसभेची निवडणूक लढवली. त्यानंतर काही काळासाठी ते राज्यात परत आले. नंतर सातत्याने त्यांनी केंद्रातील राजकारण केले. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत त्यांचा प्रभाव हा मतदारसंघावर राहिला. 1989 ते 1991 या काळात शंकरराव बाजीराव पाटील यांचा अपवाद वगळला तर 1984पासून ते थेट 2009पर्यंत Sharad pawar यांनीच या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. त्यानंतर 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 3 निवडणुका त्यांच्या कन्या supriyasule यांनी जिंकल्या. जवळपास 4 दशकाहून अधिक काळ पवार कुटुंबियांचे कायमच राजकीय वर्चस्व राहिलं आहे. मागील 5 निवडणुकीचा निकाल कसा होता ते पाहूया. 2019मध्ये सुप्रिया सुळे या राष्ट्रीय काँग्रेसकडून 52.63% मत घेऊन विजयी झाल्या. 2014मध्ये 48.9% मत घेऊन विजयी झाल्या. 2009मध्ये 66.46% मत घेऊन विजयी झाल्या. अशा प्रकारे सलग 3 वेळा सुप्रिया सुळे या विजयी झाल्या आहेत. 1999 आणि 2004मध्ये Sharad pawar विजयी झाले होते. या मतदारसंघाबाबत भाजप व राष्ट्रवादांचे जे साटेलोटे असल्याची उघड चर्चा भाजपच्या गोट्यातही अनेकदा झाल्या आहेत. 2004मध्ये Sharad pawar यांच्याविरोधात पृथ्वीराज जाचक यांनी, 2009मध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात कांता नलावडे, 2014मध्ये महादेव जानकर तर 2019मध्ये कांचन कुल यांनी निवडणूक लढवली. येथून सुप्रिया सुळे याच खासदारकीच्या उमेदवार असणार याची खात्री सर्वांना असल्याने त्यांना निवडणुका सोप्या गेल्या. 5 वर्ष त्या मतदारसंघात सातत्याने संपर्क राखत असल्याने त्यांना फायदा होतोय. त्यापेक्षा त्यांच्या विरोधात ऐनवेळी उमेदवार जाहीर झाल्याने ना प्रचारालाही पुरेसा अवधी मिळत नाही. यंदा भाजपने जाणीवपूर्वक Baramati वर लक्ष केंद्रित केले. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे 2 दौरे मतदारसंघात घडवून आणून वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला.
निवडणूक काही महिन्यांवर आली तरी आजही भाजपचा Baramati मतदारसंघातील उमेदवार कोण याची कल्पना खुद्द भाजपमधील वरिष्ठांनाही नाही. त्यामुळे सुप्रिया सुळे यांच्यापुढे नौका उमेदवार कशी लढत देणार हा प्रश्न आहे. Ajit Pawar भाजपसोबत गेल्यानंतर राज्यातील राजकारणात उलथापालथ झाली. त्या धक्क्यातून स्थानिक पातळीवरील नेते अजूनही सावरलेले नाहीत. वर्षानुवर्षे ज्यांच्या विरोधात लढलो त्यांच्यासोबत कशी वाटचाल करायची हेच कार्यकर्त्यांना कळत नाही. त्यामुळे अनेकांनी शांत राहणेच पसंत केले आहे. लोकसभेलाही पुन्हा काही राजकीय गणिते बदलतील का, पक्षांतर होईल का अशी शंका घेतली जाते. निवडणूक जाहीर होईपर्यंत वेट अँड वॉच अशीच अनेकांची भूमिका आहे. Ajit Pawar यांची या निवडणुकीतील भूमिका नेमकी काय राहणार यावरही निकालाचे भवितव्य ठरेल. इतकी वर्षे राष्ट्रवादी एक संघ होती, आता दोन गट झाल्याने सुप्रिया सुळे व Ajit Pawar यांची विचारधारा भिन्न झाल्या आहेत. त्यामुळे Ajit Pawar भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करणार की सुप्रिया सुळेंना मदतीचा हात देणार हा उत्सुकतेचा मुद्दा आहे. कौटुंबिक स्तरावर पवार कुटुंब आजही एकसंघ दिसत असेल तरी राजकीय पटलावर दोघांनाही काहीतरी ठोस भूमिका घ्यावीच लागणार आहे. ही भूमिका परस्पर विरोधी असेल तर मतदारांची भूमिका सर्वात महत्त्वाची ठरेल. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उमेदवार कोण असेल याबाबत खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा अर्थातच Ajit Pawar यांच्याशी विचारविनिमय करूनच ठरवतील यात काही शंका नाही. 2019मध्ये भाजपकडून निवडणूक लढविणाऱ्या Ajit Pawar यांनीही Baramati मधून महायुतीचा उमेदवार निवडून येईल असं भाष्य केले. त्यामुळे येथे सुप्रिया सुळे यांच्या विरोधात कोणता उमेदवार रिंगणात उतरणार याकडे लक्ष लागले. भाजपने ही जागा अनेकदा लढवली आहे, पण त्यांच्या पदरी नेहमी निराशाच पडली. पण त्यावेळी राष्ट्रवादी एकत्र होती. आता परिस्थिती बदलली आहे. शरद पवारांच्या विरोधात पुतण्याने बंड केला, त्यामुळे यंदा Baramati मतदारसंघात काय होणार याकडे राज्याचे लक्ष लागले. 2019च्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांनी भाजपच्या कांचन कुल यांचा दारुण पराभव केला होता. पण यावेळची परिस्थिती वेगळी आहे. Ajit Pawar यांनी Sharad pawar यांच्यापासून फारकत घेत भाजपसोबत जवळीक साधली आहे. Baramati मतदारसंघात महायुतीचा उमेदवार ठरवताना Ajit Pawar यांची भूमिका मोठी असणार आहे. 2019चा निकाल कसा होता हे आपण जाणून घेऊया. 2019च्या लोकसभा निवडणुकीचा एकूण मतदान 13,07,318 पैकी सुप्रिया सुळे यांना 6,86,714 मतं भेटली. कांचन कुल यांना 5,30,940 मतं भेटली आणि नवनाथ पडळकर यांना 44,134 मते भेटली.
बहुमताची आघाडी 1,55,774 अशा प्रकारे सुप्रिया सुळे सलग तिसऱ्यांदा विजयी झाल्या. सुप्रिया सुळे यांच्यापुढे तगडे आव्हान उभे करण्यासाठी उमेदवारही तगडा लागणार याची भाजप श्रेष्ठींना कल्पना आहे. पण त्यासाठी कोणाच्या गळ्यात उमेदवाराची माळ पडणार हे येणारा काळच ठरवेल. उत्कृष्ट संसदपटूचे अनेकदा पुरस्कार पटकवणाऱ्या, हिंदी, मराठी, इंग्रजीवर प्रभुत्व असलेल्या अशी सुप्रिया सुळेंची प्रतिमा आहे. मतदारसंघाचा बारकाईने अभ्यास, संसदीय प्रणाली व लोकसभेतील कामकाजांचा चांगला अनुभव आणि सलग तीनदा खासदार राहिलेल्या सुप्रिया सुळे यांच्यापुढे तगडे आव्हान उभे करणे भाजपासाठी अवघड आव्हान असेल.